मिरज येथे महाराष्ट्र राज्यस्तरीय फेडरेशन कप जीत कुनेदो दोन हजार सतरा या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून विविध मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले आहे. दुय्यम बाजार समिती शेतकरी भवन येथे राज्यस्तरीय फेडरेशन कप जीत कुनेदो दोन हजार सतरा या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेचे उद्घाटन असोसिएशनचे महाराष्ट्र सचिव राज खातीब यांच्या हस्ते झाले. यावेळी सहसचिव राहुल सातपुते, विवेक शेटे, मिरज तालुका अध्यक्ष तानाजी सातपुते, चंद्रकांत तवटे आदी मान्यवर उपस्थित होते. राज्यातून सुमारे दोनशे खेळाडूंनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आहे. या स्पर्धा दोन दिवस होत्या. या स्पर्धेचे बक्षीस वितरण सोहळ्याने समारोपही झाला. स्पर्धेतील विजेते खेळाडूंना पृथ्वीराज पवार, नगरसेवक बसवेश्वर सातपुते आदी मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. या स्पर्धेचे आयोजन असोसिएशनचे राजकुमार पवार, उदय माळी, अनिरुद्ध माळी, इब्राहिम शेख, सदगोंडा पाटील, मयूर चव्हाण, अतुल माळी यांनी केले होते.